हा महाराष्ट्र आहे ना, एवढा मूर्ख आहे, भयानक. आणि याला मूर्ख बनवणारे कोण आहेत माहिती काय? हे जे TV news reporter आहेत ना, हे आदित्य ठाकरे आणि फडणवीस भेटले नाही भेटले त्याचं ते माहित, पण न्यूजवाले बापा अरे अरे अरे, एवढे खतरनाक आहेत ना हे, बस एक्सक्लुझिव्ह म्हणून लगेच दाखवणं सुरू करतात. आणि राजकारणात महाराष्ट्रात उथळ आलं, हे झालं, आणि काय काय त्याचे शब्द म्हणजे डेंजर काम. ह्या सऱ्या गोष्टीसाठी फक्त एकच गोष्ट कारणीभूत आहे, ती म्हणजे ह्या महाराष्ट्रातला तरुण, मेलेला तरुण, जो तरुण जिवंत आहे ड्रीम इलेव्हन, रमी, बाकीच्या इतर गोष्टीमध्ये तुम्ही आहे की नाही एक मास्क जुळाबे, तुम्ही दशा आणि दिशा दोन्ही बदलणार आहेत. तुमचं कसं झालं माहिती आहे काय? तुम्ही अर्ध्या भाकरवर चटणी घेऊन शांत बसेला, मोबाईलला रिचार्ज मारलं, विषय संपला तुमचा. दिवसभर ते रील पाहत बसायचे. फालतू गोष्टीवर टाइम वेस्ट करण्यापेक्षा आहे की नाही चांगल्या गोष्टीकडे वळा जराशे. आपण गेल्यानंतर आपल्या येणाऱ्या पिढीचं काय? राजकारणात एवढं उथल पाथल चालू आहे कारण की कंट्रोल नाही आहे जनतेचं, राजकारणावर कंट्रोल नाही आहे. मी कोणता झेंडा हाती घेऊ, तू झेंडा हाती नको घेऊ, तू आता दांडका हाती घे, झेंडा घेणं बंद करा. साहेब तुम आगे बढो, घंटा आगे बढो, कायसाठी आगे बढो, कायले काय काम आहे? साहेब इकडे साहेबाची प्रॉपर्टी पाहिजे का तुम्हाला? साहेबाची तुमचे डोळे फाटून जातील. 5,000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी एका साहेबाची, 5,000 कोटी रुपयाची. आदित्यराजजी शिंदे त्याची 400 कोटी रुपये, असे कितीतरी नाव आहे. पण ह्या देशातला तरुण मेलेला आहे. <clears throat> ह्या देशात एक पंतप्रधान होऊन गेले जे फाटकं धोतर घालत होते, फाटलेलं धोतर. काय तुम्ही कोण्या दुनियेत जगून राहिले बे? हा, ते भेटले. मग एक बाई आहे, ते सारवा सारव करायला आली लगेच. ते बाईले कामच नाही आहे. काल संजय राऊतांना उद्धव ठाकरेची मुलाखत घेतली, काय तर सडेतोड उत्तर. एक शब्दही तो शेतकऱ्याबद्दल, इथच्या जनतेबद्दल बोलला नाही. तो त्याच्या वेगळ्याच दुनियेत आहे. त्याले तुमचं काही घेणं देणं नाही आहे. त्या संजय राऊताले आणि त्या उद्धव ठाकरेले, ते दोघं जण काय ते प्लॅनिंग केलं, नुसतं इथच्या जनतेले चुत्या होण्याचा कार्यक्रम चालू आहे. काय प्रश्न विचारले त्यांना? अरे काय तुम्ही, काय तुमचं राजकारण? इथची तुम्ही मूर्ख नाही आहे, इथची जनता मूर्ख आहे.
ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस हे बीकेसीतील सॉफिटल हॉटेलमध्ये भेटलेले आहेत. फडणवीस आणि ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून दोघांमध्ये चर्चा सुरू आहे अशी देखील माहिती समोर आलेली आहे. एकाच हॉटेलमध्ये 7व्या मजल्यावर दोघांमध्ये भेट झालेली आहे, दोघांमध्ये चर्चा आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलंय. महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडी वाढलेल्या आहेत.
अधिवेशन काळात देखील आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यानंतर आपण आज बघतोय की आमदार आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्र्यांना भेटलेले आहेत. मुंबईतील सोफिटेल हॉटेलमध्ये ही भेट झालेली आहे. एकाच हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि फडणवीस आहेत, त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचवलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावर काय घडामोडी घडतायत, पडद्यामागे काय शिस्त आहे, सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं की ठाकरे गट आणि
फडणवीसची ऑफर स्वीकारणार काय? अरे काय हे? आणि लगेच ते बाई येते कॅमेऱ्याच्या पुढे, मग ते बाई करते सारवा सारव.
माननीय देवेंद्रजी तथा आमचे नेते सन्मान्य आदित्यजी यांची आज हॉटेल सोफिटेलमध्ये भेट झाल्याच्या बातम्या आपण दाखवत आहात खरे, मात्र हे स्पष्ट केले पाहिजे की दोनही नेते दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने या हॉटेलमध्ये गेलेले होते. दोनही नेत्यांचे कार्यक्रम वेगवेगळे होते. जर योगायोगाने हे दोन नेते हॉटेलच्या पोर्चमध्ये, लिफ्टमध्ये, लिफ्टच्या समोर किंवा एखाद्या फ्लोअरवर जर समोरासमोर येत असतील तर राज्यातली एकूण आपली संस्कृती आहे की कुणीही माणूस समोर आला तर आपण त्याला हसून अभिवादन करतो, नमस्कार चमत्कार होणं फार स्वाभाविक आहे. मात्र त्यावरून लगेच सुतावरनं स्वर्ग गाठणं आणि काहीतरी राजकीय घडामोडीच चालू आहेत का असं म्हणणं मला असं वाटतं की फारच प्रीमेच्युअर.
ते राज ठाकरेचं अलगच चालू आहे, हिंदी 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 सक्ती करू नका. का तुया पोराचे लग्नाचे कार्ड इंग्लिशमध्ये चालतात, मग तुला हिंदी चालत नाही काय? हिंदी तुला जड होऊन राहिली. काल परवा म्हणे शाळा बंद करीन, दम आहे करून दाखव बंद. कसं आहे माहिती आहे का, आता चुत्या बनवणं बंद करा तुम्ही. तुम्ही तुमची पोळी बरोबर दोन्ही बाजूनं शेकून घेता. आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एक झाले म्हटलं शेतकऱ्याचं कल्याण होईल, घंटा कल्याण होते. हे सत्तेचे भुकेले हरामखोर साले. याले एकच कारण आहे फक्त, इथची जनता महाराष्ट्रातली. इतर देश, अरे तुम्ही शिका रे, इतर देश बघा ना. हा ते नो ड्रामा नो डिलेमा, काही कोणी कोणाच्या मागे जात नाही. आपल्या इथं बस एक नेता दिसला की, कारण की तुम्ही नेत्याला बाप बनवून ठेवले. बाप तो पब्लिक सर्वंट आहे, public servant, only public servant, जनप्रतिनिधी, जन आपले प्रश्न संसदेत मांडायचे, आपल्यासाठी काहीतरी योजना आणायच्या. इथचा शेतकरी सुखी नाही रे. इथचा शेतकरी सुखी नसल्यामुळे सगळ्या गोष्टी होऊन राहिल्या. शेतकऱ्याच्या मालाले तर भाव नाहीच. शेतकरी मेला काय आणि जगला काय काही घेणं नाही आहे. फक्त याच्या पार्ट्या, याचं हे हे याच्यातच गुंग आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतः जागृत होणार नाही ना तोपर्यंत देश बदलणार नाही. इथचा युवक, महाराष्ट्रातला युवक, हा महाराष्ट्र आहे ना.